तान्या बाळाची दृष्ट ही काढा जो बाळा जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ही काढा जो बाळा जो रे जो जो. सहाव्या दिवशी कलीचा वारा, बाळ जन्मला फुलाचा गजरा, असा मोत्यांनी गुंफला तारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सातवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, चहू बाजूला चारही गोल, मधी चंदनाचे होईना मोल. कृष्ण मांडीवर यशोदा डोले जो बाळा जो रे जो. कृष्ण मांडीवर यशोदा डोले जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी 360, चुकून गेल्या पाण्याची वाट, मोही टाकली दहावीस पेट, ताकाचे डेरे फोडिले चट, कृष्णाची पाहतात वाट, कृष्णाची पाहतात वाट जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा बंद, तान्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडावा बंद जो बाळा जो रे जो जो. वासुदेवाचा सोडावा बंद जो बाळा जो रे जो जो. 10व्या दिवशी दहावीची रात्र, 33 कोटी देव मिळून, येती त्याच्या मुखी चंदन ज्योती, उतरून टाकली माणिक मोती, उतरून टाकली माणिक मोती जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही किती झोप झाले, मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी 12 घरच्या पाळणा बांधला यशोदा घरी, त्याला लावली रेशमी दोरी,
पाळणा म्हणून हलवा
सुंदरी, पाळणा म्हणून हलवा सुंदरी जो बाळा जो रे जो जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, नाव ठेवावे का वनमाळी गवळणी, सांगे कृष्णाला लावी कळी, सगळे कृष्णाला लावी कळी जो बाळा जो रे जो जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या नेत्रात काजळ घालती जो बाळा जो रे जो. बाळाच्या नेत्रात काजळ घालती जो बाळा जो रे.
जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, कृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला झाला आनंद, पाळण्यावरती काढला चंद्र, पाळण्यावरती काढला चंद्र, जो बाळा जो रे जो. 16व्या दिवशी 16व्या दिवशी महाराज विद्या बोलला, कृष्णाच्या नादाने पाळणा हलला, जो बाळा जो रे जो. कृष्णाच्या नादाने पाळणा हलला, जो बाळा जो रे जो.
बोलायचं?
बस झाले, बस.